चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. आनंदे कवळ देती एकामुखी एक. आनंदे कवळ देती एकामुखी एक. न म्हणती सान थोर अवघी सकळीक. न म्हणती सान थोर अवघी सकळीक. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. हमामा हुमरी पावा वाजविती मोहरी. हमामा हुमरी पावा वाजविती मोहरी. घेतलासे फेर माझी घालुनिया हरी. घेतलासी फेर माझी घालुनिया हरी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. लुब्धल्या नारी नर अवघ्या पशुयाती. लुब्धल्या नारी नर अवघ्या पशुयाती. विसरली देहभाव शंका नाही चित्ती. विसरली देहभाव शंका नाही चित्ती. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. पुष्पाचा वर्षाव झाली आरती यांची दाटी. पुष्पाचा वर्षाव झाला आरती यांची दाटी.
तुळसी गुंफुनिया माळ घालितील कंठी. तुळशी गुंफुनिया माळ घालितील कंठी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. यादवांचा राणा गोपी मनोहर कान्हा. यादवांचा राणा गोपी मनोहर कान्हा. तुका म्हणे सुख वाटे देखोनिया मना. तुका म्हणे सुख वाटे देखोनिया मना. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. मांडियेला काला भोवती गोपाळांची दाटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी. चला बाई पांडुरंगे पाहू वाळवंटी.